नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्याच्या हक्काचं व्यासपीठ. बाळाचा जन्म झाला आणि बाळ कुठलीही हालचाल करत नसल्याने डॉक्टरांनी त्याच्या सर्व तपासण्या करून काहीही प्रतिसाद न मिळाल्याने बाळास नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. नातेवाईकांनी बाळास अंत्यविधीच्या हिशोबाने स्वतःच्या गावी नेलं खरं, मात्र त्याची अचानक हालचाल होऊ लागल्याने व ते रडू लागल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि लागलीच नातेवाईकांनी हे बाळ परत उपचारार्थ रुग्णालयात दाखल केलं. हा प्रकार घडला आहे अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात. दरम्यान रुग्णालय प्रशासनाशी या संदर्भात संपर्क साधला असता त्यांच्याकडून सांगण्यात आलं की सदर महिला ही तिसऱ्या वेळेस 27 आठवड्याची गरोदर होती. तिला त्रास होऊ लागल्याने तिची प्रसूती ही नियोजित वेळेपूर्वी झाली. त्यामुळे झालेल्या बाळाचे वजन फक्त 950 ग्राम होते. बाळ कुठलीही हालचाल करत नसल्याने नातेवाईकांनी घरी नेले. हालचाल दिसू लागल्याने परत आणून त्याला NICU मध्ये उपचारार्थ दाखल केलेले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे म्हणणे आहे. झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय व संतापजनक असला तरी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय व डॉक्टरांच्या विरुद्ध आमची कुठलीही तक्रार नाही, असे संबंधित नातेवाईकांचे म्हणणे आहे. झुंजार न्यूजसाठी मी प्रांजली अंबेकर, अंबाजोगाई.